नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat. निवृत्त शिक्षणाधिकारी आबासाहेब सूर्यवंशी जयसिंगपूर यांच्या आठवण या कथासंग्रहाचं प्रकाशन माझे वडील ज्येष्ठ पत्रकार विलास चव्हाण यांच्या शुभ हस्ते आणि उमरज येथील प्रसिद्ध लेखक श्री चंद्रहास शेजवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. आठवण या कथासंग्रहातील लिफ्ट नावाची निवृत्त शिक्षणाधिकारी आबासाहेब सूर्यवंशी यांची कथा घेऊन आज मी आपल्या भेटीला आली. कथेचं शीर्षक आहे लिफ्ट. लेखक आबासाहेब सूर्यवंशी, जयसिंगपूर. 60च्या वर वय झालं तरी अजून बापू खोत गुरुजी मोटरसायकलनेच प्रवास करतात. एखाद्या गावाला जाताना एसटीनं प्रवास करण्यापेक्षा मोटरसायकलनं प्रवास करायला त्यांना फार आवडतं. एसटीची वाट पाहण्यात बराच वेळ जातो. आपल्या इच्छित ठिकाणी अपेक्षित वेळेत न पोचल्यानं बऱ्याच वेळा या ना त्या प्रकारचं बरंच नुकसान झाल्यानं ते कुठंही निघाले तर मोटरसायकलनेच पण काळजीपूर्वक प्रवास करतात. कधी कधी रस्त्यात अडले नडलेले वाटसरू उभे असलेले दिसले आणि त्यांनी हात करून विनंती केली की ते त्यांना त्यांच्या मार्गातल्या त्यांच्या ठिकाणापर्यंत घेऊन जाण्याचे समाजकार्य सुद्धा करत असतात. 3-4 दिवसापूर्वी बापू गुरुजींना त्यांच्या बहिणीची खूप आठवण झाली, म्हणून मोटरसायकलने तिला भेटण्यासाठी ते ढालगावला गेले. शाळा मास्तरच्या नोकरीत गुरफटल्यानं आजपर्यंत बहिणीकडे फारसं काही जाता आलेलं नव्हतं. ढालगावची बहीण बापू तू बहिणीला विसरलास असं सारखं म्हणायची, म्हणून बापू गुरुजींनी ढालगावला जायचा बेत केला होता. 2 दिवस बहिणीकडे पाहुणचार घेऊन मेवण्यांना रामराम करून सकाळी बरोबर 9 वाजता ढालगावहून मोटरसायकलने ते गावाकडे निघाले. लंगरपेठ गाव ओलांडून पुढं आले. त्यांनी पाहिलं की रस्त्याच्या कडेला साधारण 35-40 वर्षाचा एक गृहस्थ हात करून गुरुजींना थांबण्याची विनंती करत होता. उन्हाची वेळ असल्यानं बापू गुरुजींनी माणुसकीच्या तत्वानुसार गाडी थांबवली.
कुठंपर्यंत? गुरुजींनी विचारलं. इथंच जवळ 4 किलोमीटरवर मळ्यात घर आहे, वाटसरूनं सांगितलं. चला बसा, सोडतो, असं म्हणून वाटसरू बसताच गुरुजींनी गाडी चालू केली. 4-5 मिनिटं कुणीच कुणाशी काहीच बोललं नाही. मागच्यानं बोलायला सुरुवात केली. Thank you बरं का, फार उपकार झाले. अहो कधीपासून एसट्यांना हात करतोय, एसटी थांबच ना. गाडी भरलेली असेल तर कशी थांबेल? गुरुजींनी प्रतिसादात्मक साथ दिली. अन उन्हाचा तडाखा, झाड पण नाही. 2-3 मोटरसायकलना हात केला, कुणीच थांबलं नाही. तुम्हाला हात केला, तुम्ही थांबला. सगळीच माणसं तुमच्यासारखी नाहीत. फार thank you बरं का. मागचा गुरुजींवर खूपच खुश होऊन बोलत होता. गुरुजींनाही सत्कार्याचं समाधान मिळत होतं. जरा अंतर गेल्यावर उजव्या बाजूला उंच उंच झाडांच्या ताटव्यामध्ये एक गार्डन हॉटेल होतं. 4-5 षटकोनी आकाराच्या बांबू तट्ट्यांच्या झोपड्या आणि मध्ये हॉटेलची इमारत, असं ते हॉटेल. जरा थांबवा गाडी, मागच्या वाटसरूनं गुरुजींना म्हटलं. का, काय झालं? तुमचा मळा आला काय? गुरुजींनी विचारलं. चला जरा चहा घेऊन येऊया, तो इसम विनंतीच्या स्वरात म्हणाला. आहो तुम्ही एवढं माझ्यासाठी थांबलात, उन्हातून माझी सुटका केलीत. कोण कुणासाठी एवढं करतंय हो आजकाल? आता नाही म्हणू नका, चला, असं म्हणून त्याने गुरुजींवर प्रेमाची सक्तीच केली. गुरुजींनीही ते मान्य केलं. हां, काय घेऊया बोला आता? एका षटकोनी झोपडीत खुर्चीवर बसत वाटसरूनं विचारलं. अरे हो, तुमची ओळख करून घ्यायची राहिलीच की. तुमचं नाव गाव कळेल का? त्यानं आपुलकीनं विचारलं. मी निवृत्त शिक्षक आहे. माझं नाव बापू खोत. लोक मला प्रेमानं बापू गुरुजी म्हणतात. थबडेवाडी माझं गाव, तालुका कवठे महांकाळ. गुरुजींनी एका दीर्घ वाक्यात स्वतःची ओळख करून दिली. नमस्कार बापू गुरुजी. आता बोला बरं काय घेऊया? काहीतरी खाल्लं पाहिजे. इथले सगळे पदार्थ रुचकर आणि खमंग असतात, त्यानं आग्रह धरला. अहो नको नको, खायला काहीच नको, गुरुजी म्हणाले. तसं कसं? अरे कोण आहे का रे? इकडं तिकडं बघत त्या इसमानं हाक मारली. एवढ्यात एक वेटर येऊन उभा राहिला. दुसऱ्यानं पाणी आणि 2 ग्लास आणून ठेवले.
अरे हे बघ, पहिल्यांदा 2 इडली सांबार आण आणि नंतर थोड्या वेळानं 2 उत्तप्पा आण, त्यानं उदार मनानं आदेश दिले. अहो एवढं कशाला, मला भूक नाही, आत्ताच बहिणीकडे भोजन करून निघालो होतो, उगीच कशाला खर्चात पडताय, गुरुजींची सभ्यता. बरं ते जाऊ द्या, तुम्ही इकडं ढालगावला कशाला गेला होता? त्या व्यक्तीनं ओळख वाढवायची म्हणून प्रेमानं विचारपूस केली. गुरुजींनी प्रेमाखातर सगळं काही सांगून टाकलं. हे सर्व सांगेपर्यंत गरम गरम इडली सांबार आलं. दोघांनी गप्पा मारत ते खाल्लं. लगेच काही वेळात 2 उत्ताप्पा पण आले, तेही खाल्ले. चहा घेऊया? त्यानं विचारलं. मी चहा घेत नाही, कॉफी घेतो, तुम्ही? पुढे तोच म्हणाला. मला चहा, गुरुजींनी साधेपणानं सांगितलं. ठीक आहे. अरे बाळ, एक कॉफी एक चहा, त्यानं वेटरला टाळी वाजवून ऑर्डर दिली. गुरुजींनी त्याचं नाव गाव काही विचारलं नाही. काही कारणच नव्हतं ना. आपलं काही नुकसान नाही, उलट एवढं खायला प्यायला दिल्यावर त्याचं नाव गाव विचारणं योग्य दिसणार नाही म्हणून गुरुजींनी गप्प राहणं पसंत केलं. 5च मिनिटात चहा कॉफी आली. दोघांनीही चहा कॉफीचा आस्वाद घेतला. गुरुजी जरा जाऊन आलो, थांबा. त्यानं हाताची करंगळी दाखवली आणि प्रसाधनगृहाकडे गेला. बापू गुरुजींनी एक वर्तमानपत्र मागून घेतलं आणि तो येईपर्यंत पेपरावर नजर फिरवू लागले. सगळ्या बातम्या, सगळ्या जाहिराती वाचल्या तरी त्याचा पत्ता नाही. गुरुजींनी वेटरला विचारलं, अरे ते माझ्याबरोबर होते बघ, ते कुठं गेले? काय माहीत, जाऊन प्रसाधनगृहाकडे बघून या बरं. वेटरनच गुरुजींना आदेश दिला. गुरुजी लगबगीनं प्रसाधनगृहाकडे गेले. तिकडे तर कोणीच नव्हतं. तो वाटसरू गेला कुठं म्हणून बापू गुरुजी गल्ल्यावर बसलेल्या माणसाकडे चौकशीसाठी गेले. त्या मालकानंही कोण माणूस, आम्हाला काय माहीत असं म्हणून हात वर केले. गुरुजी हताश झाले. आता काय करावं हे त्यांना कळेना. एवढ्यात वेटरनं त्यांच्या हातात बिलाचा कागद ठेवला अन बराच वेळ झालाय साहेब, तेवढं बिल भरा असं म्हणून तो आत गेला.
गुरुजी पुन्हा मालकाकडे जाऊन, अहो, त्या माणसानंच मला या हॉटेलात चहा प्यायला आणलेलं होतं, तो बिल देणार होता, असं पोटतिडकीनं सांगून पाहिलं. मग तुम्ही त्यांना घेऊन या, नाहीतर तुम्ही बिल भरा, आमचं बिल तर आम्हाला मिळालंच पाहिजे, हॉटेल मालकानं करड्या आवाजात म्हटलं. गुरुजी अब्रूला घाबरले. आता आणखी काही विचित्र घडायला नको असं म्हणून त्यांनी खिशात हात घातला आणि रुपये 185 फक्त गल्ल्यावर ठेवून ते मुक्त झाले. गाडीकडे येऊन किक मारता मारता सहज म्हणून त्यांनी इकडे तिकडे तो वाटसरू दिसतो का ते पाहिलं, पण व्यर्थ. एखाद्या ठगाने ठगवले असावे की गिऱ्हाईक मिळवण्यासाठी हॉटेल मालकाचीच ही खेळी असावी याचा विचार करत गुरुजींनी आपले गाव गाठले. कथेचं नाव होतं लिफ्ट. लेखक आबासाहेब सूर्यवंशी, जयसिंगपूर. ही कथा आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा. पुन्हा आपण भेटणार आहोतच, तोपर्यंत नमस्कार.